छत्तीस. सर कर्झन वायलींना ठार मारले. लंडन. खुद्द लंडन शहरामध्ये हिंदी इंग्रजी डिटेक्टिव्हांची आज दीड महिना येथील झाडून हिंदी लोकांवर सत्ता पाळत असतानाही सर कर्झन वायलीसारख्या इंडिया ऑफिसच्या केवळ अत्यंत प्रमुखच नव्हे, नावाजलेल्या अधिकाऱ्याचा खून झाल्याची वार्ता हिंदुस्थानात विद्युत मार्गाने येऊन आता शिळीही झाली असेल. सर कर्झन वायली हे इंडिया ऑफिसचे मुख्य केंद्र असून येथील हिंदी विद्यार्थ्यांच्या सहवासासाठी व त्यांना मदत करावी म्हणून सरकारी धोरणाप्रमाणे सतत अविश्रांतपणे झटत असत. सेक्रेटरी ऑफ स्टेट या प्रत्येक उगवत्या मावळत्या प्रधानमंडळाबरोबर बदलतात, परंतु हिंदुस्थानच्या कारभाराची सारी सूत्रे व खरी दिशा इंडिया ऑफिसमध्ये कायम असलेल्या अधिकाऱ्यांच्याच हाती असतात. या अधिकाऱ्यात सर कर्झन वायली हे अप्रतिम चातुर्य संपन्न असत. यांना माहीत नाही असा हिंदी मनुष्य इंग्लंडात नसे. राजकारणातील व व्यक्तिविषयक प्रत्येक बातमीची इत्थंभूत माहिती या पुरुषाजवळ ठेवलेली असे. फार काय, पण हिंदुस्थानच्या कारभाराची सूत्रे बाह्यतः हाती असलेल्या सेक्रेटरी ऑफ स्टेटचे सर कर्झन वायली हे प्रत्यक्ष नयनच होते. हिंदुस्थानातही इंग्रजी राज्याच्या इमानी सेवेने वीस वर्षेपर्यंत त्यांनी नावलौकिक संपादिला होता. लॉर्ड मोर्लेहून अँग्लो इंडियन लोकात ज्याची उणीव जास्त भासणारी आहे अशा या महापुरुषास भयंकर व निर्भयपणे मारल्याचा आरोप ज्या तरुणावर आहे त्याचे नाव देशभक्त मदनलाल डिंगरा असे आहे. या तरुणाची चौकशी अजून चाललेली आहे. देशभक्त डिंगरा यांच्या पूर्ववृत्तांतातील काही गोष्टी आता प्रसिद्ध होत आहेत. गेल्या साली यांनीही इतराप्रमाणे आपल्या कोटावर सत्तावन्नची वीरस्मृतिमुद्रा धारण केलेली होती. परंतु कॉलेजमध्ये कोण्या एका स्नेहाने चेष्टेने मुद्रा दूर फेकली हे पाहताच हा तरुण इतका चवताळला की तो एक सुरा घेऊन त्याच्या अंगावर तुटून पडला. दुसरे एके समयी जपानी लोकांच्या शौर्याबल गोष्टी चाललेल्या असताना देशभक्त डिंगराला या गोष्टी फार वेळा न रचून तो तरुण म्हणाला की त्यात काही विशेष नाही, माझे हिंदू राष्ट्रही तितकेच शूर व साहसी आहे व लवकरच आमच्याही धार्ष्ट्याची लोक कीर्ती गाऊ लागतील. इतर हिंदू तरुण म्हणाले, हा पोकळ डौले, शरीर कष्ट व देशवीरत्वात आमचे लोक आढळत नाहीत. शेवटी वाद पैजेवर आला व हिंदी लोकांच्या साहसांची चुणूक तर पाहू म्हणून एकाने एक टाचणी घेऊन डिंगराच्या हातावर टोचण्यास आरंभ केला. डिंगराने तो हात जसाच्या तसाच आढळ ठेवला. टाचणी सर्व आत रोवली व रक्त बाहेर उसळले तरी डिंगराने हात हलविला नाही. या खुनाचा निषेध करण्यासाठी सोमवारी देशभक्त भावनगरीचे खटपटीनं एक हिंदी लोकांची सभा भरवली होती.
अध्यक्षस्थानी देशभक्त आगा खान हे होते. सभेला पुष्कळ हिंदी लोक जमलेले होते. पहिला ठराव देशभक्त भावनगरीने पुढे आणला. त्यात व त्यांचे भाषणात ज्या मनुष्याची खुनाचे आरोपावरून चौकशी व्हावयाची आहे अशावर तो आरोप शाबित झाल्यावर करावा तसा भडीमार त्यांनी चालविला. नंतर देशभक्त अमीर अल्ली उठले. त्यांनीही तोच प्रकार पण जरा कमी प्रमाणावर केला व वेळ थोडा आहे म्हणून अध्यक्षांनी ठराव सभेपुढे वाचून दाखवून एकदम कित्येकांना तो पसंत आहे असे विचारले. पुष्कळसे हात उभारलेले दिसताच एकदम त्यांनी सांगितले की सर्वानुमते पास. हे वाक्य ऐकताच नाही नाही, विरुद्ध मतेही येथे आहेत असे म्हणून शब्द उठला. काय विरुद्ध मत? अध्यक्ष ओरडले व सर्व मागे वळून पाहू लागले. होय होय, माझे मत विरुद्ध आहे म्हणून अधिकच जोराचा प्रतिशब्द उसळला. त्यांचे नाव टिपून घ्या, त्याला उभा करा, कोण येतो असा एकच गलका उडाला. हा मी येथे आहे व पुन्हा अध्यक्षांना अशी विनंती करतो की ठराव सर्वानुमते पास झालेला नाही. आता सभेत सावरकर सावरकर अशी कुजबूज सुरू झाली. सर्वानुमते ठराव पास करण्याची ज्यांना अत्यंत उत्कंठा लागलेली होती त्यांनी संतापून जाऊन देशभक्त सावरकरांना पुन्हा दटावण्याचा प्रयत्न केला. परंतु सभेचे मध्यभागी उभे राहून अधिकच शांततेने त्यांनी पुन्हा आपले मत विरुद्ध असल्याचे कळवले. तेव्हा देशभक्त भावनगरी संतापाने लाल होऊन व प्लॅटफॉर्मवर उडी मारून खाली आले व पकडा त्याला, धरा त्याला म्हणून गरजू लागले. तीन मिनिटेपर्यंत विलक्षण स्तब्धता दिसली व मग एकदम धरा, बाहेर घालवा वगैरे किंचाळ्या फोडीत खुर्च्या व काठ्या सर्व बाजूंनी उठू लागल्या. माझे मत का विरुद्ध आहे हे अध्यक्षांनी ऐकावे म्हणून देशभक्त सावरकर हे बोलत होते, परंतु त्यांचे ते बोलणे ह्या चवताळलेल्या मुठभर लोकांच्या किंकाळ्यात ऐकू येईना. अध्यक्षांनी देशभक्त भावनगरीस मागे ओढून ह्या अतिरेकाबल कान उघडणीही केली. परंतु आता सर्व सभेत पक्ष विपक्ष होऊन एकच आरोळी उठलेली होती. या सर्वांच्या मध्ये देशभक्त सावरकर शांतपणे उभे असताना एक पामर नावाचा युरोपियन त्यांच्या अंगाला भिडला व त्याने त्यांच्या डोळ्यावर आघात केला. तरीही सावरकरांनी स्थलावरून इंचही मागे न सरता व उलट आघात न करता तरीही माझे मत विरुद्धच आहे असे सांगितले. त्यांच्या डोळ्याला जखम होऊन रक्त भळाभळा वाहू लागले व हे पाहताच सर्वत्रांचा संताप विकोपास गेला. देशभक्त सुरेंद्रनाथ बॅनर्जींनी संतप्त होऊन सावरकरांना स्वमत देण्याचा पूर्ण अधिकार होता, त्यांच्यावर हात टाकणे आउटरेजियस आहे असे म्हणून सभा सोडून दिली.
स्त्रीजन भयाने किंचाळत हॉलचे बाहेर गेला. हॉलमध्ये खुर्च्या झुगारल्या जाऊ लागल्या. शिव्या प्रतिशिव्यांचा गोंधळ उडाला व इतक्यात हिंदी तरुणातील एकाने देशभक्त सावरकरांवर ज्याने प्रथम आघात केला होता त्या पामरचे डोक्यात काठी घातली व तोही रक्ताने भिजून चिंब झाला. पोलीस लोक सभेत शिरलेलेच होते व सुमारे अर्ध्या एक तासात ठराव कसेबसे वाचून अध्यक्षांनी सभा संपली असे कळवले. देशभक्त सावरकर यांना आधीच बाहेर नेलेले होते व स्नेहाबरोबर त्यांना घरीही पोचवण्यात आले होते. दुसरे दिवशी त्यांनी लंडन टाइम्सला आपले मत विरुद्ध का होते वगैरे सर्व खुलासे करून एक पत्र लिहिले व त्यातील त्यांच्या समर्थनाचा परिणाम होऊन बहुतेक पत्रांनी ते पत्र आपणहून छापून प्रसिद्ध केले. त्या पत्राने सर्व क्षुब्ध वातावरण निवळले होते. ते पत्र आपल्या वाचकांसाठी पुढील पाळीला धाडीन. डेली डिस्पॅच नामक पत्रातील एक उतारा मसल्यासाठी दिला आहे. The pale youth who made so dramatic a protest at yesterday's meeting of Indians held to denounce the murder of Sir Curzon Wyllie turns to be Mister Vinayak Damodar Savarkar. He is fervent nationalist. Mister Savarkar, who is an extremely brilliant scholar, is at present an individual of interest apart from his appearance at yesterday's meeting. He is the law student here whom the benchers of his inn refused to call. And at present, I understand he is waiting for the decision of the House of Lords to whom he has appealed. Like most of his nationalists, he is a political theorist and is deeply versed in all the literature of political liberty. He translated Mazzini's writings into Marathi. यात मला असलेल्या माहितीवरून एक चूक दिसत आहे की देशभक्त सावरकर यांच्यावरील ग्रेज इनमधील केस अजून निकालात आलेली नाही. जुलै चौदाला ती पुन्हा एकदा चालणार आहे व तिचा निकाल महाराष्ट्र वाचकांना पुढे कळवीन. दिनांक तीस जुलै एकोणीसशे नऊ.